स्टुडंट, आपण बघत आहोत इयत्ता नववीचा विषय भूगोल, धडा चालला आहे नववा, व्यापार. कालच्या भागामध्ये आपण बघितलं आयात निर्यात काय, व्यापार म्हणजे काय. आता आपण पुढील मुद्दा बघत आहोत, व्यापार संतुलन. आता व्यापार संतुलनाचे तीन प्रकार आहेत. स्क्रीनवर तुम्हाला आकृतीद्वारे इथे दिसत आहे. एक आहे प्रतिकूल व्यापार संतुलन, दोन आहे अनुकूल व्यापार संतुलन आणि तीन आहे संतुलित व्यापार. आता तुम्हाला हे तर माहितीच आहे, जिकडे जास्त वजन असते तिकडे काय असतं, पारडं खाली असतं आणि जिकडे कमी असतं तिकडे पारडं वर असतं. आता पहिल्यांदा पहिल्या स्क्रीनवर आकृतीमध्ये दिसतंय की आयात जास्त आहे, निर्यात कमी आहे, त्याला काय म्हणायचं, प्रतिकूल व्यापार संतुलन होय. आणि दुसरं आहे निर्यात जास्त आणि आयात कमी, ते काय आहे, अनुकूल व्यापार संतुलन. आणि लास्ट तिसऱ्यामध्ये दिसतंय तुम्हाला आयात पण समान आणि निर्यात पण समान, त्याला काय म्हणायचं, संतुलित व्यापार. आता आपण पुढील मुद्दा बघूया, आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्यापार संघटना. आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रक्रिया स्थानिक स्वरूपाच्या व्यापारापेक्षा गुंतागुंतीची असते. हा व्यापार दोन किंवा अधिक देशादरम्यान होतो. या व्यापारावर देशामध्ये असलेली अर्थव्यवस्था, सरकारी धोरण, बाजारपेठ, कायदे, न्यायव्यवस्था, चलन, भाषा इत्यादी घटकाचा परिणाम होत असतो. देशादेशामधील परस्परांचे राजनैतिक संबंध यामुळे सुद्धा आंतरराष्ट्रीय व्यापारावर परिणाम होतात. काही वेळेस आंतरराष्ट्रीय प्रक्रियेतील अडथळ्यामुळे परस्पर संबंध व सलोख्यावर विपरीत परिणाम होतो. हे टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यापार संघटनाची गरज निर्माण झाली. भिन्न आर्थिक स्तर असलेल्या देशांमध्ये होणारी व्यापार प्रक्रिया सहज व न्यायपूर्ण व्हावी या हेतूने काही आंतरराष्ट्रीय आर्थिक संघटना निर्माण झाल्या आहेत. या व्यापार संघटना आंतरराष्ट्रीय व्यापार वृद्धी व सुलभतेसाठी काम करतात. त्यातील काही संघटना आपण बघूया. आता पहिला आहे जागतिक व्यापार संघटना, WTO, World Trade Organization. सदस्य संख्या आहे 164 आणि मुख्य कार्यालय आहे देश जिनिव्हा, स्वित्झर्लंड. आणि त्यांचे उद्देश आणि कार्य काय आहे? एक, आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या वाटाघाटीसाठी व्यासपीठ उपलब्ध करणे. दोन, व्यापारविषयक मतभेद हाताळणे. तीन, राष्ट्राच्या व्यापार धोरणावर देखरेख ठेवणे. चार, विकसनशील देशांमध्ये तांत्रिक सहाय्य व प्रशिक्षण उपलब्ध करून देणे. आता दुसरा आहे आंतरराष्ट्रीय संघटना EU, European union, European संघ. सदस्य संख्या देशांची आहे, मानचिन्ह स्क्रीनवर दिसत आहे 28. देश मुख्यालय आहे ब्रुसेल्स, बेल्जियम. आणि उद्देश काय आहे? सभासद देशांकरता युरो चलन निश्चित करणे. या संघात युरोप विविध सदस्य देशातील एकत्र बाजार प्रणाली विकसित केली आहे. युरोपमध्ये वस्तू, सेवा व भांडवल यांचा मुक्त संचार होणे उद्दिष्ट आहे. समुदायातील सर्व देशांनी वस्तूची देवाणघेवाण करताना सर्व वस्तूंवरील जकात रद्द केली आहे. तिसरा आहे ओपेक, देशांचे चिन्ह आणि संख्या आहे 13. व्हिएना, ऑस्ट्रिया. खनिज तेलाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावर नियंत्रण ठेवणे. सदस्य देशातील तेल उत्पन्नाच्या दराचे नियंत्रण करणे. तेल निर्यातीमध्ये सुसूत्रता राखणे. 4 आहे सार्क. 8 संख्या आहे देशांची सदस्य आणि देश आहे काठमांडू, नेपाळ. दक्षिण आशियातील देशाच्या समान समस्या ओळखून त्यावर समानकारक तोडगा काढणे. सदस्य देशातील सामाजिक कल्याण, जीवनमान उंचावणे आणि प्रादेशिक सहकार्य वाढवणे. दक्षिण आशियातील अशांतता दूर करणे. असियान. सदस्य संख्या देश 10. देश आहे जाकार्ता, इंडोनेशिया. आग्नेय आशियाई देशात आर्थिक विकास तसेच सामाजिक व सांस्कृतिक सलोखा वाढवणे. प्रादेशिक शांततेस प्रोत्साहन देणे. सदस्य देशांना अधिक व्यापारवाढीसाठी कर सवलत देणे. ओपेक अपेक 21. सदस्य देशांची संख्या आणि मानचिन्ह आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे 21. सिंगापूर. उद्देश आहे, कार्य आहे आशिया प्रशांत महासागर क्षेत्रात मुक्त व्यापार व आर्थिक सहकार्य करणे. सदस्य देशात प्रादेशिक व तांत्रिक सहकार्याला प्रोत्साहन देणे. लास्ट आहे ब्रिक्स. देशांची संख्या आणि मानचिन्ह 5. देश आहे शांघाय, चीन. गटातील देशांची अर्थव्यवस्था वृद्धिंगत होण्यासाठी निधी उपलब्ध करणे. परस्परातील आर्थिक सहकार्य वाढवणे. आर्थिक सुरक्षितता मजबूत करणे. आता हे तुम्हाला चार्ट दिलेला आहे, तो तुम्ही वहीमध्ये लिहायचा आहे, वाचायचा आहे, धडासुद्धा वाचायचा आहे आणि जे नोट्स पाठवणार आहे त्या लिहायच्यासुद्धा आहेत आणि धडा लक्षपूर्वक वाचायचा आहे. आज आपण इथपर्यंतच बघूया, उर्वरित धडा पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.